नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. निवडणूक लोकसभेची, लढाई पुणे जिल्ह्याची. येत्या एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या दीड दोन वर्षांमध्ये महाराष्ट्रात घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे यंदाची लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी कमालीची रंगतदार ठरणार आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटले. ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंची झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar आणि अजित पवार या दोन गटांमध्ये विभागला गेला. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत या राजकीय परिस्थितीचा परिणाम राज्यातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघावर होणार. अर्थात पुणे जिल्हा देखील याला अपवाद नाही. एकूणच या राजकीय परिस्थितीचा पुणे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघांवर काय परिणाम होणार यावर आधारित Sarkarnamaची ही विशेष मालिका निवडणूक लोकसभेची, लढाई पुणे जिल्ह्याची. पुणे जिल्ह्यात चार लोकसभा मतदारसंघ येतात. पुणे, मावळ, शिरूर आणि बारामती. पहिल्या भागात आपण बोलणार आहोत पुणे लोकसभा मतदारसंघाविषयी. एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी खासदार गिरीश बापट यांचं निधन झालं. पुणे लोकसभा पोटनिवडणूक घेण्याइतपत पुरेसा कालावधी शिल्लक असतानाही निवडणूक आयोगानं ही निवडणूक घेण्यात रस दाखवला नाही. अखेर पोटनिवडणूक घेण्याबाबत याचिका दाखल झाल्यानंतर मुंबई हायकोर्टानं पुणे पोटनिवडणूक तात्काळ घेण्याचे आदेश दिले. मात्र निवडणूक आयोगानं देशातील आगामी लोकसभा निवडणूक कार्यक्रम लक्षात घेता पुण्याची पोटनिवडणूक घेता येणार नसल्याचं कारण पुढं करत सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यामुळे पुणे लोकसभा पोटनिवडणूक होण्याची शक्यता जरी मावळली असली तरी आगामी लोकसभा निवडणूक येत्या तीन चार महिन्यांवर येऊन ठेपली. एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार एकोणीस या कालावधीत घेण्यात आलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये पुणे लोकसभा मतदारसंघात काय घडलं होतं यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे सत्तावन्न पासून आतापर्यंत पुणे मतदारसंघातून काँग्रेसचे अकरा तर भाजपचे चार खासदार लोकसभेवर. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस या वीस वर्षांच्या कालावधीत भाजपा तीनदा तर काँग्रेस दोनदा विजयी. काँग्रेसचे सुरेश कलमाडी सलग दोनदा लोकसभेवर. भाजपाचे अण्णा जोशी, प्रदीप रावत, अनिल शिरोळे आणि गिरीश बापट हे चार जण लोकसभेवर. पुणे लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकीत भाजपाचे खासदार निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या अनिल शिरोळे यांनी काँग्रेसच्या विश्वजित कदम यांचा तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाचे गिरीश बापट यांनी काँग्रेसचे Mohan Joshi यांचा पराभव केला. पुणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील चार मतदारसंघांवर भाजपाचं तर उर्वरित दोन मतदारसंघांवर अनुक्रमे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि काँग्रेसचं वर्चस्व आहे.
वडगाव शेरी येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील टिंगरे तर कसब्यात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आमदार आहेत. शिवाजीनगर येथे भाजपाचे सिद्धार्थ शिरोळे, पर्वतीत माधुरी मिसाळ, कोथरूडला चंद्रकांत दादा पाटील आणि पुणे कॅन्टोन्मेंट येथे सुनील कांबळे आमदार आहेत. विद्यमान आमदारांची संख्या पाहता पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपा आणि त्यांच्या मित्र पक्षाची ताकद काँग्रेसपेक्षा जास्त आहे. त्यामुळे भाजपाला नमवण्यासाठी काँग्रेसला यंदा तगडा उमेदवार द्यावा लागणार आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाचा विचार करता पुन्हा एकदा भाजपा आणि काँग्रेस यांच्यातील पारंपरिक लढत पाहायला मिळणार आहे. या दोन्ही पक्षांकडून कुणाला तिकीट मिळणार याबाबतचा सस्पेन्स अद्यापही कायम असला तरी दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांची मांदियाळी मात्र पाहायला मिळते. काँग्रेसकडून कोण कोण इच्छुक आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काँग्रेसकडून पुणे लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार Mohan Joshi, ज्येष्ठ नेते, माजी आमदार, विधान परिषद, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे पुणे लोकसभा उमेदवार. Ramesh Bagwe, माजी गृहराज्यमंत्री, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी शहराध्यक्ष, पुणे काँग्रेस. Arvind Shinde, पुणे महापालिकेतील काँग्रेसचे गटनेते, दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे कसबा विधानसभा उमेदवार. रवींद्र धंगेकर, कसबा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार. Gopal Tiwari, काँग्रेसचे राज्य प्रवक्ते, माजी नगरसेवक. भाजपकडून पुणे लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार Jagdish Mulik, वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार, माजी शहराध्यक्ष, पुणे भाजपा. Murlidhar Mohol, माजी महापौर, पुणे महानगरपालिका. संजय काकडे, माजी खासदार, राज्यसभा. Swarada Bapat, माजी नगरसेवक आणि स्वर्गीय गिरीश बापट यांच्या स्नुषा. Sunil Deodar, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रचार. एकूणच काय तर पुणे लोकसभा मतदारसंघावर गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकीत भाजपानं आपलं वर्चस्व कायम राखलंय. आता तर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेनेची साथ लाभल्यानं भाजपाची ताकद आणखी वाढली. शिवाय दोन हजार सतरा मध्ये झालेल्या पुणे महापालिका निवडणुकीत निवडून आलेले सत्त्याण्णव नगरसेवक हे भाजपाचं पाठबळ आहे. महायुतीचा धर्म पाळण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे बरेचसे नगरसेवक भाजपाच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता कामाला लागतील. पण असं असलं तरी विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या कसब्यावर काँग्रेसनं केलेला कब्जा भाजप विसरला नसेल. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला हरवून पुण्याच्या जागेवर विजयी हॅट्रिक साधणं भाजपासाठी म्हणावं तितकं सोपं नसेल हे नक्की. तर हे होतं पुणे लोकसभा मतदारसंघाचं सध्याचं चित्र. पुढील भागात पाहूयात काय म्हणतंय मावळ. मावळात बाण लागणार की मशाल पेटणार. मालिकेचा पहिला भाग कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.